मित्रांनो, कर्नाटक राज्य सरकारने महिलांना मासिक पाळीच्या काळात पगारी रजा जाहीर केली आहे. याआधी कोणत्या राज्यांनी पगारी रजा जाहीर केली होती, तसेच कर्नाटक सरकारने का रजा जाहीर केली आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. कर्नाटकमध्ये नोकरी करणाऱ्या महिलांसाठी ही एक आनंदाचीच बातमी आहे. कर्नाटक सरकारने राज्यातील महिला कर्मचाऱ्यांना दरमहा एक दिवस पगारी मासिक पाळीची रजा मिळण्याचे जाहीर केले आहे. मंत्रिमंडळाच्या घोषणेनुसार हा निर्णय सरकारी कार्यालये, वस्त्रोद्योग, IT कंपन्या, बहुराष्ट्रीय कंपन्या तसेच इतर खाजगी क्षेत्रातील संस्थांमध्ये काम करणाऱ्या महिलांना लागू होणार आहे. राज्यात पहिल्यांदाच सर्व सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील महिलांना मासिक पाळीसाठी वार्षिक 12 दिवस सुट्टी देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे महिन्याला त्यांना एक दिवस सुट्टी मिळणार आहे. महिन्यातून एकदा मासिक पाळीसाठी भर पगारी रजा घेण्याचा अधिकार असेल. ही रजा कोणत्या दिवशी घ्यायची याचा निर्णय ती महिला घेईल. या रजेचा दिवसांचा पगारसुद्धा त्यांना मिळणार आहे. या निर्णयामुळे महिलांना मासिक पाळीत होणाऱ्या त्रासापासून काही प्रमाणात आराम मिळेल. देशात पहिल्यांदा 1992मध्ये बिहारमध्ये मासिक पाळीची रजा लागू करण्यात आली होती. बिहार हे मासिक पाळीची रजा सुरू करणारे पहिले राज्य होते. मात्र बिहारमध्ये केवळ सरकारी कर्मचारी महिलांनाच मासिक पाळीच्या काळात सुट्टी मिळते. बिहार राज्य दर महिन्याला 2 दिवसांची मासिक पाळीची रजा देते. कर्नाटक सरकारचा हा निर्णय घेण्यामागचा मुख्य उद्देश महिला कर्मचाऱ्यांना शारीरिक आणि मानसिक दिलासा देणे एवढेच नाही, तर मासिक पाळीच्या आरोग्याबाबत जागरूकता वाढवणे हाही आहे. तसेच कामाच्या ठिकाणी याबाबत अगदी साधारण वातावरण निर्मिती आणि त्यासाठी उपचार करण्याची पद्धत वाढावी यासाठी हा निर्णय कर्नाटक सरकारने घेतला आहे. संपूर्ण भारतात मासिक पाळीच्या काळात रजा देणे हे कायद्याने बंधनकारक नसले तरी काही राज्य आता पुढाकार घेऊन रजा देत आहेत. शिवाय याआधी काही खाजगी कंपन्यांनीही मासिक पाळीच्या काळात रजा देण्याचे धोरण स्वीकारले आहे. यामध्ये झोमॅटो, स्विगी, L&T, Gozoop यासारख्या कंपन्यांनी मासिक पाळीची रजा लागू केली आहे. कर्नाटक हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे ज्याने सरकारी आणि खाजगी अशा दोन्ही क्षेत्रातील महिला कर्मचाऱ्यांसाठी मासिक पाळीची पगारी रजा बंधनकारक केली आहे. यापूर्वी बिहार आणि ओडिसा राज्यांनी सरकारी महिला कर्मचाऱ्यांसाठी मासिक पाळीच्या रजेची तरतूद केली होती. कर्नाटक सरकारने हे धोरण सरकारी आणि खाजगी अशा दोन्ही क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी लागू केले आहे.
महिला कामगारांना या रजेचा थेट लाभ मिळेल. हे धोरण केवळ एक सुट्टी नसून कामाच्या ठिकाणी महिलांच्या आरोग्याला आणि सन्मानाला महत्त्व देणारे एक मोठे पाऊल आहे. हा निर्णय महिलांच्या आरोग्याला आणि कामाच्या ठिकाणी असलेल्या त्यांच्या गरजांना महत्त्व देणारा एक कौतुकास्पद निर्णय आहे. मित्रांनो, तुम्हाला कर्नाटक सरकारच्या या निर्णयाबद्दल काय वाटते? तसेच महाराष्ट्र सरकारने सुद्धा असा निर्णय घ्यायला पाहिजे की नाही, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या नक्कीच कमेंट करून सांगा.